आता वैराग्यभाव आणि आसक्ती ह्या दोन पूर्णतः विरुद्ध गोष्टी आहेत. बुद्धीचा विकास जेवढा अधिक होईल, बुद्धीचा विकास होणे म्हणजेच या जगाचं खरं स्वरूप समजून घेणे. आपण जे काही अनुभव घेत आहोत, शारीरिक, मानसिक किंवा बौद्धिक, त्या प्रत्येक अनुभवातून मिळणारा आनंद, सुख, त्या प्रत्येकाच्या मर्यादा, म्हणजे जसं एक आपण लाडू खाल्ला किंवा आईस्क्रीम खाल्लं, चॉकलेट खाल्लं तर आपल्या मनाला आनंद होतो, मन सुखावतं, हे खरं आहे. परंतु त्याच्या काही मर्यादा आहेत आणि पुन्हा पुन्हा तुम्ही त्याच सुखाकडे ओढला गेलात किंवा त्याच्यात वाहवत गेलात तर त्या सुखाची मात्रा कमी होते. तुम्ही एखादा कॉफीचा फ्लेवर तुम्ही पहिल्यांदा टेस्ट केला तर तुम्ही म्हणता, अरे ही कॉफी जास्त छान आहे, ती तुम्हाला आवडते. तुम्ही पुन्हा पुन्हा तीच कॉफी पित राहिलात तर त्यातला आनंद कमी होतो. असं प्रत्येक विषयाच्या बाबतीत आहे.